मिरजेत किल्लाभाग या ठिकाणी छापखान्यात युवकाची गळफास घेऊन आत्महत्या, कारण अद्याप अस्पष्ट. मिरजेत राहणाऱ्या एका युवकानं आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. मिरजेतील किल्लाभाग या ठिकाणी ही घटना घडली आहे. विशाल विजय गुरव, वयवर्ष 34, राहणार किल्लाभाग प्रांत ऑफिससमोर या युवकाने आज आपली जीवनयात्रा संपवली आहे. काल रात्रीपासून विशाल हा घरी आला नसल्याने त्यांची शोध मोहीम सुरू होती. तर त्याचा छापखाना हा किल्लाभाग या ठिकाणी असून तो छापखाना आज सकाळी उघडा दिसल्याने नागरिकांनी त्यांच्या नातेवाईकांना फोन केला असता त्यांनी येऊन बघितले तर त्यांना विशाल हा लटकलेल्या अवस्थेत मिळून आला. त्यानंतर मिरज शहर पोलिसांनी येऊन घटनास्थळी पाहणी करून मृतदेह हा शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तर आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.